कधी बुलेटवरून शहरभर गर्दीत सवारी, तर कधी पालखी सोहळ्यात सहभागी होऊन टाळ वाजवण्यात दंग, कधी दर्शन रांगेतील भाविकांशी मुक्त संवाद, तर कधी महाआरोग्य शिबिरातील रुग्णांची आस्थेवाईक विचारपूस, असा एकंदरीत रविवारचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पंढरपूर दौरा संपन्न झाला. आषाढी यात्रेच्या शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री पंढरीत येतात ही परंपरा असली तरीही एकनाथ शिंदे यांनी यात्रेपूर्वीच पंढरपुरात येऊन प्रशासनाची बैठक घेण्याचा व नियोजनाचा आढावा घेण्याची नवीन परंपरा सुरू केलेली आहे. सोमवारी मुख्यमंत्री बाय रोड बारामतीहून पंढरपूरला आले. येताना रस्त्यात त्यांनी करकंब येथे संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्यात सहभाग नोंदवला. यावेळी त्यांनी टाळ वाजवली आणि काही अंतर पालखीसोबत चालले. त्यानंतर पंढरपुरात येऊन मुख्यमंत्र्यांनी चंद्रभागा वाळवंट, विठ्ठल दर्शन रांग, 65 एकर मैदान येथील तयारीची पाहणी केली. त्यानंतर शासकीय विश्रामगृह येथे प्रशासनाची आढावा बैठकही घेतली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी माध्यमांशी संवाद साधला, मात्र राजकारणावर त्यांनी बोलण्याचे टाळले. एकूणच मुख्यमंत्र्यांचा रविवारचा दौरा मोठा चर्चेचा विषय ठरलेला आहे.